mahashivratri 2026 महाशिवरात्रीच्या दिवशी या 3 स्त्रियांनी शिवलिंगाची पूजा, उपवास किंवा जल शिवलिंगावरती अर्पण करू नये, नाहीतर आयुष्यभराचे भोग भोगावे लागतील. या 3 महिलांनी चुकूनही शिवलिंगाला पाणी अर्पण करू नये किंवा महाशिवरात्रीचा उपवास देखील धरू नये. नमस्कार मित्रांनो, हर हर महादेव. देवी पार्वती एकदा कैलासात भगवान शिवशंकरांकडे येतात आणि त्यांना विचारू लागतात, हे प्रभू, तुम्हीच सुरुवात आहात, तुमच्यामुळेच काळ जीवाला स्वीकारतो, पण आज मी तुमच्याकडे महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगाला पाणी अर्पण करण्याचे नियम काय आहेत हे जाणून घेण्याच्या उद्देशाने आले आहे. कोणती महिला असू शकते आणि कोणती नाही, मला या विषयाचे ज्ञान देण्याच्या उद्देशाने, तसेच कोणत्या महिलेने महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावरती जल अर्पण करू नये हे देखील मला सांगा. या प्रश्नाची उत्तरे देऊन मला आशीर्वाद द्या आणि माझ्या मनातील शंकाचे निरसन करा. भगवान शिवशंकर माता पार्वतीला म्हणतात, हे देवी पार्वती, तुम्ही मानव कल्याणाच्या उद्देशाने एक चांगला प्रश्न विचारला आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगाला पाणी म्हणजे जल अर्पण करण्याचे काही महत्त्वाचे नियम आहेत. त्या नियमाचे पालन करूनच शिवलिंगाला पाणी अर्पण करावे. जर एखाद्या व्यक्तीने हे नियम पाळले नाही तर तो मोठे पाप करतो. हे देवी, मी रागाच्या भरात ती जागा सोडतो जेथे हे नियम पाळले जात नाहीत. पुढे भगवान शिव म्हणतात, हे पार्वती, आज मी तुम्हाला त्या 3 महिलांबद्दल सांगणार आहे ज्यांनी शिवलिंगाला पाणी चुकूनही अर्पण करू नये. या महिलांनी शिवलिंगाला पाणी अर्पण केल्याने कोणतेही शुभफळ यांना मिळत नाही. शिवलिंग हे माझे खरे रूप आहे आणि जे दररोज त्याची पूजा करतात त्यांचे मी नेहमीच रक्षण करतो. तुम्ही पाहिले असेल की केवळ 12 वर्षाच्या मार्कंडेयला अमृतवाणी वरदान कसे मिळाले. पार्वती, शिवलिंगाला पाणी अर्पण करण्याचे नियम सांगण्यापूर्वी मी तुम्हाला माझी भक्त सुकन्याची प्राचीन कथा सांगतो, जी तुम्ही काळजीपूर्वक शेवटपर्यंत ऐकली पाहिजे.
महाशिवरात्रीच्या दिवशी ही प्राचीन कथा ऐकणारी कोणतीही महिला 100 वर्ष शिवलिंगावरती जल अर्पण करण्याचे पुण्य मिळवते. जो कोणी भक्त ही कथा पूर्ण लक्षपूर्वक ऐकतो आणि त्याचा प्रचार करतो त्याचे दुःख नष्ट होते, त्याचे दारिद्र्य दूर होते, तो या जगाच्या मोहापासून अलिप्त होतो. माता पार्वती यावरती म्हणतात, हे स्वामी, तुमच्या मुखातून ही कथा ऐकणे हे खूप पुण्याची भाग्याची गोष्ट आहे. कृपया मला ती कथा सांगा. मी ती कथा नक्कीच पूर्णपणे काळजीपूर्वक लक्ष देऊन शेवटपर्यंत ऐकेन. मग भगवान शिव म्हणतात, देवी पार्वतीला ती कथा सांगू लागतात आणि ही काळजीपूर्वक ऐकली पाहिजे, कारण अर्धवट ज्ञान हे घातक ठरू शकते. भगवान शिव म्हणतात, हे देवी पार्वती, ही प्राचीन काळाची जुनी गोष्ट आहे. अमरपुरी शहरात राघव नावाचा एक ब्राह्मण राहत होता. तो खूप बुद्धिमान, देखणा, सदाचारी आणि त्याने वेदांचाही अभ्यास केला होता. त्याच शहराजवळ दुसरे एक शहर होते जिथे माधव नावाचा एक विद्वान ब्राह्मण राहत होता. त्याला सुकन्या नावाची एक मुलगी होती, जी भगवान शिवाची भक्त होती. शिवपूजा करत असे. शिवलिंगाला पाणी अर्पण करून योग्य नियमाने त्याची पूजा अर्चना करत असे. तिचा दिनक्रम हा शिवपूजेनेच सुरू होत असे. सुकन्या तिच्या पसंतीचा वर मिळवण्यासाठी महाशिवरात्री उपवास करत असे. तिचे वडील माधव आपल्या मुलीचे मोठ्या प्रेमाने आणि काळजीने संगोपन करत होते. त्यांची मुलगी खूप सुंदर आणि गुणी होती. जेव्हा सुकन्या लग्नासाठी पात्र झाली तेव्हा माधवला आपल्या मुलीच्या लग्नाची काळजी वाटू लागली. म्हणून तो त्याच्या पत्नीला म्हणाला, आता आपल्या मुलीचे लग्न करून दिले पाहिजे. मग त्याची पत्नी म्हणते, माझ्या भावाच्या अमरपुरी शहरात एक विद्वान, देखणा, सुंदर ब्राह्मण राहतो. त्याचं नाव राघव आहे. मी म्हणते आपल्या मुलीचं लग्न त्या महान ब्राह्मणाशी करावं. मग माधव म्हणतो, तुम्ही बरोबर आहात. मी राघवबद्दल खूप ऐकलं आहे. म्हणून शक्य असल्यास आपल्या मुलीचे लग्न आपण त्याच्याशीच करू. मी उद्या माझ्या मुलीच्या लग्नाचा प्रस्ताव घेऊन त्याच्याकडे जाईल.
मग माधव त्याच्या मुलीच्या लग्नाचा प्रस्ताव घेऊन राघवच्या घरी जातात. त्यावेळी राघव त्याच्या आई वडिलांची सेवा करत असतो. जेव्हा माधव राघवला त्याच्या आई वडिलांची सेवा करताना पाहतो तेव्हा तो खूप आनंदाने त्याच्याकडे पाहतो आणि हा ब्राह्मण मुलगा तर किती महान आहे, तो मोठ्या आनंदाने आपल्या आई वडिलांची सेवा करत आहे. जेव्हा राघव माधवला त्याच्या दारात उभा असलेला पाहतो तेव्हा तो त्याचे स्वागत करतो आणि म्हणतो, हे ब्राह्मण देवा, कृपया तुमचे स्वागत आहे. मला सांगा, मी तुम्हाला काय मदत करू शकतो? हे पाहून माधव खूप आनंदी होतो. तो पाहतो की राघवचे घर खूप पवित्र आहे. त्याच्या घरात शिवलिंग पूर्ण विधीने स्थापित केले आहे आणि तो दररोज त्याची पूजा करतो. या कारणास्तव माधवला खात्री पटते की त्याच्या मुलीसाठी सर्वोत्तम वर आहे. मग माधव म्हणतो, बेटा, माझ्या मुलीसाठी तुझ्याकडे लग्नाचा प्रस्ताव घेऊन आलो आहे. माझ्या मुलीसाठी तुझ्यापेक्षा चांगला वर मला मिळू शकत नाही. राघवचे आईवडील देखील राघवला लग्नासाठी तयार करतात. ते देखील खूप आनंदी होतात. राघव ही लग्नासाठी तयार होतो. वेळेनुसार लग्नाचा मुहूर्त निश्चित होतो आणि राघव आणि सुकन्या यांचा शुभविवाह एका पवित्र ठिकाणी संपन्न होतो. सुकन्याचे सुंदर आणि मोहक रूप पाहून राघवही खूप आनंदी होतो. सुकन्या एक अतिशय सुंदर, सद्गुणी आणि चारित्र्यवान स्त्री होती. मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. लग्नानंतर सुकन्या राघवच्या घरी जाते. पतीची आणि सासू सासऱ्यांची खूप चांगली सेवा करते. सुकन्या तिच्या गोड बोलण्याने आणि कृतीने सर्वांचे मन जिंकते. सुकन्याच्या सासरचे लोकही तिच्या कामावर खूप समाधानी होते. सुकन्या रोज उठून घराचे अंगण स्वच्छ करायची. नंतर घर स्वच्छ केल्यानंतर ती अंघोळ करायची. अंघोळ केल्यानंतर ती पूजा घरात जाऊन देवांची पूजा करायची आणि दररोज शिवलिंगाला जल अर्पण करायची आणि बेलपत्र अर्पण करायची. मित्रांनो, सुकन्या एक चारित्र्यवान आणि तिच्या पतीला समर्पित महिला होती. ती तिच्या पतीला देव मानत होती. त्याची मनापासून पतीची आणि घरच्यांची सेवा करत होती. सुकन्या कधीही तिच्या पतीशिवाय इतर कोणत्याही पुरुषाचा विचार तिने केला नाही. ती खऱ्या धर्माचे पालन करणारी, धर्माचे पालन करणारी एक धार्मिक स्त्री होती. तर तिने कधीही कोणतेही अशुभ काम केले नाही. सुकन्याचा असा सात्विक आणि साधा स्वभाव पाहून माता लक्ष्मीही तिच्यावर खूप प्रसन्न झाली. माता लक्ष्मी स्वतः आली आणि तिच्या घरी राहू लागली, ज्यामुळे सुकन्याच्या जीवनात आनंद आणि समृद्धी आणखीन वाढली. पुढे भगवान शिव म्हणतात, हे देवी पार्वती, धनाची देवी लक्ष्मी अशा महिलांवर आपले आशीर्वाद ठेवते ज्या आपल्या पतींना समर्पित असतात आणि खऱ्या धर्माचे पालन करणाऱ्या असतात. सुकन्यामध्ये ते सर्व गुण होते जे एका महान समर्पित पतिव्रता पत्नीमध्ये असले पाहिजे. पण एके दिवशी सुकन्याच्या एका चुकीमुळे तिचे संपूर्ण कुटुंब दुःखात बुडाले आणि तिच्या आयुष्यात फक्त वेदना आणि दुःख येऊ लागले. पुढे भगवान शिव म्हणतात, हे देवी पार्वती, ही त्या दिवसाची गोष्ट आहे ज्याच्या दुसऱ्या दिवशी सकाळी महाशिवरात्री हा पावन पर्वकाळ महाशिवरात्री सुरू होणार होती आणि योगायोगाने त्या दिवशी अमावस्या देखील आली होती. तेव्हा सुकन्याने दुपारच्या जेवणासाठी भाज्या आणि भात बनवला होता. तिने दह्यामध्ये भरपूर कांदा आणि इतर भाज्या मिसळून भाजी तयार केली होती आणि चव वाढवण्यासाठी सैंधव मीठ देखील वापरले होते. त्यानंतर सुकन्याने आणि तिच्या पतीने संध्याकाळ होण्यापूर्वी जेवण केले आणि रात्री झोपी गेले. पण सुकन्याने बनवलेली भाजी खूपच चविष्ट होती आणि सर्वांनी खाल्ल्यानंतर त्यातील भाजी काही शिल्लक देखील राहिली होती. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठल्यावर सुकन्याला आणि राघवला रात्री बनवलेली भाजी खूप आवडलेली होती आणि दुसऱ्या दिवशीही दोघांनी ती रात्रीची भाजी खाल्ली. असं म्हणतात की कांद्याचं जास्त सेवन केल्याने माणसाची प्रतिकारशक्ती वाढते. आता दोघांसोबतही असंच घडलं. सुकन्याचा पती अत्यंत वासनेच्या अवस्थेत सकाळी स्नान केल्यानंतर सुकन्याकडे आला आणि तिच्याशी शारीरिक संबंध ठेवले, ज्यामुळे सुकन्याचे शरीर अपवित्र झाले. पण सुकन्याचे मनही वासनेच्या प्रभावाखाली होते, म्हणून ती देखील तिची दैनंदिन दिनचर्या विसरली. आणि पतीशी संबंध ठेवल्यानंतर तिने शिवलिंगाला स्पर्श केला आणि स्नान न करता पाणी अर्पण केले. त्यामुळे सुकन्याच्या शरीरात अपवित्रता, असक्ती निर्माण झाली. अपवित्र अवस्था पाहून भगवान शिव आपल्याच भक्तावर रागावले आणि तिथून निघून गेले. तेव्हापासून सुकन्याच्या शरीरात असलेल्या त्या महाआसक्तीमुळे तिला सर्व धार्मिक कार्यापासून वंचित ठेवण्यात आले आणि तिने तिच्या महाशिवरात्री व्रत केल्याचं पुण्य नष्ट केलं. दोघांनाही नकळत लसूण आणि कांदा खाल्ला. उपवास देखील निष्फळ झाला. परंतु सुकन्याने तिच्या चुकीमुळे तिचे मनही आता दूषित झाले होते आणि त्याचा परिणाम तिच्या पतीवरती देखील झाला होता. तर सुकन्याच्या पतीवरही त्याचा परिणाम पडतो. तोही कामुक झाला आणि सुकन्याशी कामुक सुखामध्ये रमू लागला. त्याचे मन नेहमीच वासनेत गुंतलेले असे. मग एके दिवशी सुकन्याच्या पतीने सर्व मर्यादा ओलांडल्या आणि मासिक पाळीच्या वेळी अशी कामुक जवळीक साधली, ज्यामुळे सुकन्याच्या शरीरात असलेले ब्रह्महत्येचे पाप तिच्या पतीच्या शरीरात प्रवेश केले. पुढे भगवान शिव म्हणतात, हे देवी पार्वती, जेव्हा स्त्रीला मासिक पाळी येते तेव्हा ब्रह्महत्येचे पाप तिच्या शरीरात 3 दिवस राहते. कारण ब्रह्मदेवाने इंद्राच्या शरीरातून ब्रह्महत्येचे पाप काढून टाकले होते आणि त्याला झाडे, पाणी, अग्नी आणि अप्सरा स्वीकारण्यास सांगितले होते. तेव्हापासून मासिक पाळीच्या वेळी स्त्रियांच्या शरीरात ब्रह्महत्येचे पाप राहते. मासिक पाळीच्या वेळी जर कोणताही पुरुष एखाद्या स्त्रीला स्पर्श करतो, कामुक जवळीक करतो तर हे पाप त्याच्या शरीरात प्रवेश करते. ब्रह्महत्येचे पाप सुकन्याच्या पतीच्या शरीरात शिरते आणि तो जमिनीवर पडला आणि लगेचच त्याला कुष्ठरोग झाला. त्याच्या शरीराचे अवयव जळू लागले. त्याच्या शरीरावर फोड येऊ लागले. त्याच्या संपूर्ण शरीरातून रक्त आणि पूचा वास येऊ लागला आणि तो वेदनेने ओरडू लागला. तेव्हा मी काय गुन्हा केला आहे? मी असे कोणते भयंकर पाप केले आहे? सर्व काही माहीत असूनही मी खूप मोठे पाप केले आहे, असा सुकन्याचा पती म्हणू लागला. तो म्हणू लागला, भगवान शिव, आता माझे रक्षण कोण करेल? मित्रांनो, तेवढ्यातच सुकन्याच्या सासूबाई लगेच तिथे आल्या आणि त्यांनी पाहिले की तिचा मुलगा कुष्ठरोगाने ग्रस्त होऊन जमिनीवरती खाली पडलेला आहे. सासूबाई रागावली आणि सुकन्याला म्हणाली, हे पापी, तू हे काय केले आहेस? तू तुझ्या नवऱ्याचा धर्म भ्रष्ट केलास. मासिक पाळीच्या वेळी तू त्याच्याशी संबंध का ठेवलेस? तिच्या नवऱ्याला अशा अवस्थेत पाहून सुकन्या खूप घाबरली आणि रडू लागली आणि म्हणू लागली, मला माफ करा, मी खूप मोठा गुन्हा केला आहे. मी वासनेच्या प्रभावाखाली हा गुन्हा केला आहे.
तेव्हा मित्रांनो, सुकन्याच्या सासूबाई म्हणाल्या, हे चांडाळणी, तू आत्ताच हे घर सोड. तुझ्यासारख्या पापिणीने या घरात राहू नये. तू माझ्या मुलाचे आयुष्य उद्ध्वस्त केले आहे. सुकन्या म्हणते, सासूबाई, मी कुठे जाणार? तुमच्याशिवाय आणि माझ्या पतीशिवाय माझे कोणी नाही. तू कुठेही जाऊन मरू शकतेस, पण तू आत्ता या घरात राहू शकत नाहीस, अशी सासूबाई सुकन्याला म्हणत आहे. अशा प्रकारे सुकन्याला सासूबाईंनी घरातून हाकलून दिले. सुकन्या आता घराबाहेर पडली. तिला तिच्या चुकीचा पश्चाताप होऊ लागला होता. तिला काय करावे, कुठे जावे हे समजत नाही. मग सुकन्या एका जंगलामध्ये चालत चालत जाते. त्या जंगलामध्ये एक शिवमठ होता. सुकन्या तिथे मदत मागण्यासाठी जाते, पण मित्रांनो, त्या शिवमठामध्ये तेथे कोणीही तिला दिसत नाही. सुकन्या तेथे जाऊन बसते आणि आपल्या दुःखाबद्दल, अपराधाबद्दल विचार करून दुःखी होऊ लागते. मग काही वेळाने एक साधू महाराज तिथे येतात. जेव्हा साधू महाराज मठात एका महिलेला दुःखी असलेले पाहतात आणि त्या महिलेला विचारतात, हे मुली, तू या ठिकाणी एकटी का बसली आहे? कृपया मला सांगा, कदाचित मी तुला मदत करू शकेल. मग सुकन्या म्हणते, हे मुनिवर, माझे नाव सुकन्या आहे. मी एक गंभीर पाप केले आहे, ज्यामुळे मी माझे कुटुंब सोडून या ठिकाणी आली आहे. मग ऋषी म्हणतात, हे देवी, तू काय म्हणत आहेस? तू कोणते पाप केले आहेस? मला सविस्तर सांगा. मी नक्कीच तुला मदत करण्याचा प्रयत्न नक्की करेल. यावरती सुकन्या म्हणते, हे मुनिवर, मी एक गंभीर पाप केले आहे. मासिक पाळीच्या वेळी मी माझ्या पतीशी संबंध ठेवले होते. यामुळे माझा नवरा कुष्ठरोगाने ग्रस्त झाला आहे आणि तो खूप त्रास सहन करत आहे. मग ऋषी म्हणतात, मुली, काळजी करू नकोस. तू केलेल्या पापाचा पश्चाताप कर. तुला पापापासून नक्कीच मुक्ती मिळेल. तू या मठात राहून भगवान शिवशंकरांची पूजा कर, जल अर्पण कर, बेलपत्र शिवलिंगावरती अर्पण कर, कारण ते संपूर्ण जगाचे पिता आहेत. जो कोणी त्यांच्या आश्रयाला जातो त्यांचा उद्धार ते निश्चितच करतात किंवा होतो.
आणि तो लवकरच तुझा पती बरा होईल. सुकन्या त्या शिवमठात राहून दररोज भगवान शिव आणि शिवलिंगाची पूजा करू लागते. दररोज स्नान केल्यानंतर ती ब्रह्मचर्य पाळून शिवलिंगाला जल अर्पण करते आणि शिवलिंगावर बेलपत्र अर्पण करते. यासोबतच ती भगवान शिवाला मिठाई अर्पण करते आणि त्या मठात उपस्थित असलेल्या सर्व गायींना अन्न देऊन त्यांची देखील ती सेवा करते. दिवसभर ती मठाच्या मंदिरात भगवान शिवाच्या मूर्तीसमोर बसून भगवान शिवाची पूजा करू लागते. ती त्यांची स्तुती करते आणि पुन्हा तिच्या पतीच्या कल्याणासाठी महाशिवरात्री व्रत उपवास करते. अशा प्रकारे एक वर्ष निघून जातं. पण दुसरीकडे भगवान शिव तिची परीक्षा घेत असतात. आता महाशिवरात्री उपवास कर आणि नेहमी भगवान शिवाचे ध्यान कर आणि लक्षात ठेव की कोणतीही चूक करू नको. आता मी तुला माघ महिन्यातील महाशिवरात्री उपवासाबद्दल सविस्तर सांगेल. लक्षपूर्वक ऐका. कोणत्या स्त्री आणि पुरुषाने उपवास करू नये. महाशिवरात्रीचं पवित्र व्रत करताना कोणत्याही प्रकारचे तामसिक पदार्थाचे सेवन करू नये. नियमानुसार कोणतेही निषिद्ध पदार्थाचे सेवन करू नये. केतकीची फुले, केवड्याची फुले, तुळशीची पाने अर्पण शिवलिंगावरती करू नयेत. भगवान शिवाच्या पूजेमध्ये शंख वापरू नये. आता तो खऱ्या मनाने भोलेनाथाची पूजा कर, तो तुझ्या सर्व इच्छा नक्कीच पूर्ण करेल. मित्रांनो, सुकन्या महाशिवरात्री व्रत करते, परंतु तिला कोणताही दृष्टांत किंवा अनुभव मिळत नव्हता. त्यामुळे निराश होऊन एके दिवशी तिच्या मनात आत्महत्या करण्याचा विचार येतो. मित्रांनो, तिला तिच्या आयुष्यात कोणत्याही प्रकारची सुधारणा दिसत नव्हती. ती एका नदीच्या काठावरती आत्महत्या करण्यासाठी येते आणि भगवान शिवाचे स्मरण करते, जलसमाधी घेते. पण त्याच वेळी एक चमत्कार घडतो. भगवान शिवशंभो सुकन्याला दर्शन देतात. भगवान शिवशंभूला तिच्या समोर असलेले उभे पाहून सुकन्या त्यांना पुन्हा पुन्हा नमस्कार करू लागते आणि त्यांची स्तुती करू लागते. मग भगवान शिवशंकर म्हणतात, हे मुली, तू माझी खूप श्रद्धेने सेवा भक्ती केली आहे, पूजा केली आहे आणि म्हणूनच मी आता तुझ्यावरती प्रसन्न झालो आहे. हे मुली, तुझी इच्छा काय आहे मला सांग. सुकन्या म्हणते, हे भगवान, कृपया मला सांगा, माझ्या आत कोणत्या वासनेने वास्तव्य केले होते की ज्यामुळे मी एक भयंकर पाप केले आणि माझ्या पतीला कुष्ठरोग झाला. भगवान शिव म्हणतात, हे मुली, आता तू काळजीपूर्वक ऐक. तू नकळत पाप केले होते ज्यामुळे तुझ्या आत मोठी आसक्ती प्रवेश केली होती. महाशिवरात्रीच्या दिवशी एक पदार्थ सेवन केल्यानंतर तो तुझ्या पतीशी संबंध केलास आणि स्नान न करता तू शिवलिंगाला स्पर्श करून पाणी अर्पण केले होते. पती पत्नी यांनी संबंध केल्यानंतर शरीर अशुद्ध होतं. अशा स्थितीत शिवलिंगाला कधीही स्पर्श करू नये. शिवलिंग हा माझा पूर्ण अवतार आहे. तू शिवलिंगाला अशुद्ध अवस्थेत पाणी अर्पण केले होते, त्यामुळे मी तुझे घर सोडले आणि मग महामोह तुझ्या आत प्रवेश केला. त्या महामोहामुळे तुझ्या आणि तुझ्या पतीच्या कामवासनेचा प्रभाव अधिक वाढला आणि मासिक पाळीच्या वेळी संबंध केल्याने तुझ्या पतीला कुष्ठरोग झाला. सुकन्या म्हणते, हे प्रभू, मी नकळत हे मोठे पाप केले आहे. आता या पापाचे प्रायश्चित्त काय करू? या पापाचे प्रायश्चित्त काय आहे? पुढे भगवान शिव म्हणतात, मुली, तू एक वर्ष ब्रह्मचर्य पाळून या पापाचे प्रायश्चित्त केले आहे. महाशिवरात्रीचा उपवास केला आहे, म्हणूनच तू सर्व पापापासून मुक्त झाली आहेस. सुकन्या म्हणते, प्रभू, कृपया मला सांगा, मी कोणत्या स्थितीत शिवलिंगाला पाणी अर्पण करू नये? शिवलिंगाला पाणी अर्पण करण्याचे नियम काय आहेत? मग भगवान शिव म्हणतात, हे कन्या, आता मी तुला शिवलिंगाला पाणी अर्पण करण्याचे नियम सांगतो, तू ते काळजीपूर्वक ऐक. हे कन्या, शिवलिंग खूप पवित्र आहे आणि ते मला खूप प्रिय आहे आणि म्हणूनच त्याची सर्वात जास्त सात्विकता आणि पवित्रता ही राखलीच गेली पाहिजे. शिवलिंगाला कधीही अशुद्ध अवस्थेत स्पर्श करू नये. मासिक पाळीच्या वेळेस स्त्रीचे शरीर ब्रह्महत्येचे पाप करते, म्हणून स्त्रीने शिवलिंगाला पाणी म्हणजे जल अर्पण करू नये. कोणत्याही पुरुषाने आणि स्त्रीने संबंध केल्यानंतर शिवलिंगाला स्पर्श करू नये, तसेच त्याला पाणी देखील अर्पण करू नये. त्यावेळी पुरुष आणि स्त्रीचे शरीर अशुद्ध होते. अशा स्थितीत शिवलिंगाला स्पर्श करणे पाप मानले जाते. ते एक महापातक आहे. शिवलिंगाची पूजा करण्याचा अधिकार फक्त विश्वासू आणि अविवाहित महिलांना आहे. आळशी, वेश्या, पुरुषांशी अनेक संबंध ठेवणाऱ्या स्त्रीने शिवलिंगाला चुकूनही पाणी म्हणजे जल अर्पण करू नये. भगवान शिव म्हणतात, हे मुली सुकन्या, मी तुला शिवलिंगाला पाणी म्हणजे जल अर्पण करण्याबाबतचे महत्त्वाचे नियम सांगितले आहेत. तू हे लक्षात ठेव. मग सुकन्या म्हणते, हे प्रभू, माझा पती कुष्ठरोगाने ग्रस्त आहे. माझ्या पतीला या आजारापासून मुक्त करा. मित्रांनो, मग भोळे सांब सदाशिव म्हणतात, हे मुली, तू एक वर्ष या शिवलिंगाची पूजा केली आहे, याला जल अर्पण केले आहे, बेलाचे पान अर्पण केले आहे. बेलाची पाने मला सर्व झाडांमध्ये अतिशय प्रिय आहेत. मित्रांनो, पुढे भगवान शिव म्हणतात, हे मुली सुकन्या, तू शिवलिंगावर अर्पण केलेली बेलाची पाने गुप्तपणे तुझ्या पतीला खाऊ घाल. त्यानंतर तो रोगमुक्त आणि सर्व पापांपासून मुक्त होईल. असं म्हणत भगवान शिव अदृश्य होतात. हे ऐकून सुकन्या खूप आनंदी होते आणि वारंवार नमस्कार करून भगवान शिवशंभोचे आभार मानते. मित्रांनो, मग सुकन्या शिवलिंगावरती अर्पण केलेल्या बेलपत्रातील काही बेलपत्र तिच्यासोबत घेते आणि उचलते ते बेलपत्र आणि घरी जाते आणि तिच्या कुष्ठरोगी पतीला बेलाची पाने खाऊ घालते. बेलपत्राची पाने खाताच लगेच तिचा पती निरोगी होतो आणि सुकन्याचे आभार मानतो. सुकन्याची सासू देखील हे सर्व पाहते आणि सासूबाई देखील आनंदी होते आणि मग सर्वजण आनंदाने गुण्या गोविंदाने एकत्र राहू लागतात. भक्तांनो, भगवान शिव म्हणतात, हे देवी पार्वती, म्हणूनच महिलांनी या परिस्थितीत शिवलिंगाला पाणी म्हणजे जल अर्पण करू नये, शिवलिंगाला स्पर्श करू नये, नाहीतर त्यांना सुकन्याप्रमाणेच त्याचे परिणाम आयुष्यभर भोगावे लागतील. मित्रांनो, उपयुक्त व्हिडिओ व ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील जरूर करा. उपयुक्त व्हिडिओ तुमच्या मित्र परिवारासोबत, बहिणींसोबत जास्तीत जास्त शेअर देखील नक्की करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय श्रीकृष्ण व कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव नक्की.